तुळजापुर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील हदगाव तालुक्यातील भानेगाव फाट्याजवळ विचित्र तिहेरी अपघात. अपघातात दोन ठार तर आठ जण गंभीर जखमी. तुळजापूर नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर डागडुजीचे काम चालू असताना महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करत पर्याय रस्ता न दिल्यामुळे विचित्र झालेल्या अपघातात लातूर येथील एकाच कुटुंबातील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर इतर आठ जण गंभीर जखमी झाल्याची घटना हदगाव तालुक्यातील भानेगाव फाट्याजवळ घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर हदगाव शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या भानेगाव फाट्याजवळ महामार्गाच्या डागडुजीसाठी फिरणाऱ्या वाहनांचा व महामार्गाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जेसीबी व नांदेडवरून अरणीकडे जाणाऱ्या आयचर व चाकूरवरून चंद्रपूरकडे जाणाऱ्या अशा तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातात चारचाकी वाहनातील परिवार हा सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या मनोजकरिता मुलगी बघण्याच्या कार्यक्रमासाठी चंद्रपूर येथे जात असताना हा अपघात घडला आहे. त्यात मनोज रामराव देवगुरे व मंजुषा देवीदास आईलवार या दोघांचा जागीच
झाला असून आयचर चालकासह इतर आठ जण गंभीर जखमी झाले आहे. अपघाताची माहिती कळताच अंकुश गोदजे, बालाजी ढोरे, राजू तावडे, गजानन देवसरकर, मिलिंद पायकराव, गंगाधर काळे, शंकर जळके, अनिल देशमुख, शुभम गलांडे यांनी तात्काळ मदत करत जखमींना उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे दाखल केले आहे. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी doctor Pradeep Swami, doctor Dadaji Dhage, doctor Balaji Pote यांनी प्राथमिक उपचार करून त्यांना नांदेड येथे हलवले आहे. जर महामार्गाची डागडुजीचे काम चालू असेल तर फलक लावणे गरजेचे असते, परंतु महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी याची गांभीर्य घेतले नाही. या अपघातात महामार्गाच्या ढिसाळ व हलगर्जीपणामुळे घडला असल्याचे प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले आहे. घटनेची माहिती कळताच हदगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांनी तात्काळ धाव घेतली व महामार्ग येथील वरील वाहतूक सुरळीत केली.